बाळापूर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांचे आणि जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी मी निवडणूक लढवत असल्याचं मत बाळापूर मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार कृष्णा अंधारे यांनी केलंय. ते बाळापूर मतदारसंघात प्रचार दरम्यान बोलत होते. बाळापूर मतदारसंघात रस्ते आणि शेतकऱ्यांचा विविध समस्या, जनतेचा मूलभूत सुविधा सोडविण्यासाठी मी निवडणूक लढवित आहे. तसेच मला विविध संघटना, मराठा, ओबीसी, बहुजन समाजाचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. गेल्या 5 वर्षांपासून या मतदारसंघाचा विकास जसा पाहिजे तसा झाला नसून यावेळेस मला या मतदारसंघामध्ये मतरूपी आशीर्वाद देऊन संधी द्यावी असं मत अपक्ष उमेदवार कृष्णा अंधारे यांनी केलंय. ते बाळापूर मतदारसंघामध्ये प्रचारादरम्यान मतदारांशी संवाद साधत होते.
मी कृष्णा अंधारे, नमस्कार. अपक्ष उमेदवार म्हणून बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेच्या आग्रहास्तव उभा आहे. या मतदारसंघामध्ये खूप मोठमोठ्या समस्या आहेत. बेरोजगारीचा समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तरुणांच्या हाताला काम नाही. या मतदारसंघामध्ये एकही MIDC कार्यरत नाही. कागदोपत्री MIDC झालेल्या दिसतात. शेतरस्त्यांचे प्रश्न आ करून हे करत आहेत. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळत नाही. तरुणांना रोजगार नाही. महिलांच्या खूप मोठ्या समस्या आहेत. अंगणवाडी सेविकांच्या, अंगणवाडीच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या आणि या मतदारसंघातील जनतेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडविण्यासाठी मी या मतदारसंघातून अपक्ष जनतेचा उमेदवार म्हणून उभा आहे. संभाजी ब्रिगेडने मला नुकतंच पुरस्कृत केलं. त्या अगोदर प्रहार जनशक्ती पक्षाने सुद्धा मला पुरस्कृत केलेलं आहे. या सर्वांच्या आशीर्वादाने तसेच अखिल भारतीय मराठा महासंघ आणि त्यानंतर मराठा सेवा संघ या सर्व संघटनांचा मला पाठिंबा आहे. लहुजी शक्ती संघटना असो किंवा आणखी वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत या संघटनांचासुद्धा मला मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. त्यानंतर विदर्भातील अनेक जे काही अपंग आणि यांच्या ज्या काही संघटना आहेत यांचासुद्धा मोठ्या प्रमाणात मला पाठिंबा आहे. या मतदारसंघात कामाची खूप गरज आहे आणि कुठल्याच प्रकारचे जे प्रमुख 3 उमेदवार आहेत या तीनही उमेदवारांनी या मतदारसंघामध्ये आमदारकी भोगलेली आहे. कोणी एकदा, कोणी दोनदा, आणि त्यांनी जनतेचा भ्रमनिरास केलेला आहे. कुठल्याच प्रकारचे काम केलेलं नाही आणि त्यांनी आपापल्या उमेदवारी दाखल करताना ते ज्या पक्षावर उभे आहेत त्यांनी आपापला मूळ पक्ष बाजूला ठेवून ते या मतदारसंघातून निवडणुका लढवित आहेत. कोणी चार चार पक्ष बदललेले आहेत, कोणी दोन पक्ष बदललेले आहेत, कोणी तीन पक्ष बदललेले आहेत. असे सर्व उमेदवार माझ्यासमोर आहेत आणि त्यांनी विधानसभेमध्ये एकही प्रश्न जनतेच्या हिताचा कधीच मांडलेला त्या ठिकाणी दिसत नाही. म्हणून सर्व जनतेच्या आशीर्वादाने, महिला मातृशक्तीच्या आशीर्वादाने, गोरगरीब जनतेच्या, कष्टकरी जनतेच्या आशीर्वादाने मी या मतदारसंघातून उभा आहे. जनतेचा खूप मोठमोठा भरभरून पाठिंबा माझ्या पाठीशी आहे. तरुण आणि महिला वर्ग, त्यानंतर ज्येष्ठ नागरिक, सर्व प्रवर्गातील लोक माझ्या पाठीशी आहेत. या सर्वांचा जो मला पाठिंबा आहे त्या पाठिंब्यातून मी आज जनतेचा उमेदवार म्हणून बाळापूर मतदारसंघातून सशक्तपणे एक मोठा पर्याय देत आहे. 1962मध्ये काजी साहेबांना उमेदवारी मिळाली होती आणि त्यांच्यासमोर कुठलाच उमेदवार दिसत नसल्यामुळे तेव्हा एक अपक्ष उमेदवार श्रीराम पाटील मानकर यांनी त्यांच्या विरोधात अर्ज भरला आणि त्यांनी सगळ्यात पहिला 1962मध्ये अपक्षाचा झेंडा या मतदारसंघात लावला होता. तसाच झेंडा या निमित्ताने या मतदारसंघातील जनता लावण्याच्या मनस्थितीत आहे. सर्व जनतेचा मी मनापासून आभार मानतो आणि या मतदारसंघातील जनतेला आवाहन करतो की माझ्या 12 नंबरवरील टेबल या निशाणीवरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावे. धन्यवाद.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur.